मित्रांनो, ही बघू शकता पांढरे केस झाल्यात. तर 5 मिनिटात आपण काळा कलर करू शकतो, ते पण 15 रुपयात. मी आता तुम्हाला असं एक हे दाखवणार, बऱ्याच जणांना माहीत असेल पण बऱ्याच जणांना माहीत पण नसेल. हे गोदरेजचं एक्सपर्ट आहे शॅम्पू हेअर कलर. म्हणजे आपण शॅम्पू जसं लावतो तसं हे असं लावायचं आणि 5 मिनिटात केस काळी होणार. याच्यात बघू शकता no ammonia plus aloe vera. Aloe vera म्हणजे हे कोरफड, हे केसासाठी चांगलं असतंय म्हणून हे आणलंय. नो अमोनिया, अमोनियाचे काय साईड इफेक्ट असतात काय माहीत नाही, पण ते खाजावतं वगैरे म्हणतात अमोनिया कलर असल्यावर. हे नो अमोनिया, काय काय हे सूट होतं, काय काय ते सूट होतं. पहिल्यांदाच लावते, बघूया ट्राय करून कसं आहे. 15 मिनिटात तुम्हाला काय आता ह्याच्याकडे सलूनमध्ये वगैरे जायची गरज नाही, घरच्या घरी तुम्ही 5 मिनिटात कलर करू शकता. ट्राय करून बघा, मी पण पहिल्यांदाच करतोय. बघा अशा प्रकारे फोडले, ह्याच्या आतमध्ये काय काय येतं बघूया आता. बघा, हे 2 पाऊच येतात, हे दोन्ही मिक्स करायचे वाटतं. ह्याला लावायला काहीच दिलं नाही त्यांनी. कशात दिले? ह्याच्यात दिलेलं असतं का लावायचं? लावायचं कशाने? प्रश्न लावतात का?
ह्यात काय?
याच्यात काही एकावलेलं डेव्हलपर आणि एका एकावलेलं हेअर कलर.
मग आता आपले स्वतःचे ग्लव्स वापरून लावायचं असं.
मग ते आता स्वतःचे ग्लव्स लागत असतील त्याला, पण द्यायला पाहिजे होते ह्यांनी ग्लव्स. हे चुकी केली राव यांनी.
मग 15 रुपये तुम्हाला सगळं द्यायला पाहिजे की काय?
Long lasting colour, 100% grey coverage. Grey coverage म्हणजे पांढरे झालेले केस सगळे काळे करणार असं म्हणतंय. अल्ट्रा सॉफ्ट डीप शाईन म्हणजे शाईन मारतात केस. तर चला ग्लव्स आहेत का बघूया. आणि ग्लव्सचा इंतजाम केलेला आहे आम्ही. ग्लव्स आधीच्या ह्याच्यातले होते, ते बघूया ट्राय करून. 15 रुपयात हेअर कलर. हे असं असं मिक्स करायचं. आधी वतून घेऊया.
हा मग मी वतते.
नको, मी वततो.
अहो कसं वाट नाही, याला बिळ पडलंय इकडनं या ग्लासला इकडं पुढं समोर.
कशाला पडू दे, थोडंफार पडणारच की बीळ. आता आता कापूया, दोन्ही मिक्स करूया. मग ते एक कापून घेतलंय, डेव्हलपर कापलाय, नंतर कलर बी कापूया. हे तर वेगळंच आहे, लय नाही घ्यायची गरज, त्याच्यात दोघांचं होत्या बहुत. होय का? ते अजून शिल्लक आहे.
घ्या की सगळं व्यवस्थित,
शॅम्पू, शॅम्पू येत
सगळं घ्या.
सगळंच घेतलं.
शॅम्पू तर निघाला सगळा. डेव्हलपर घेऊया. हिरवं ती मला कलर काय आवडला नाही, दिसायला हिरवं दिसते.
तो काळा होणार हा. मिक्स केलं ते.
मिक्स केल्यावर काळं होतं.
हम्म.
ते आधी मिक्स करून घ्यायला पाहिजे होतं असं वाटतंय मला, पण असं केलं तरी चालेल असं वाटतंय. बघा दुसरा ग्लव्स घातलेला आहे. मग ए चल आतमध्ये. चल याला चोळून घेऊया आधी. हो का, व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. केस बघून घ्या आता, इथं पांढरे आहेत दिसतात का?
हम्म. दिसतात.
काढ बर फोटो, फोटो काढ एक. मित्रांनो केस बघू शकता पांढरे दिसतात इथं. हो का, इकडच्या साईडने पण, दोन्ही साईडने पण लावून घेतो.
हम्म हम्म.
जास्त करून साईडलाच आहे,
जिथं जिथं पांढरे तिथं लावा, नाही तर तेच व्हायचं.
स्किनला लाईन लागला पाहिजे. इथं जास्त काळे पांढरे आहेत माझे, इथं इथं
ठीक. हा, मग तिकडेच लावा ना.
इथं लावले. आता 5 मिनिट म्हणतात पण 5 मिनिट नाही वाटतंय रे.
साईडनी वगैरे नीट लावा.
इथं कमीत कमी 15-20 मिनिटं तरी ठेवायला लागला असं वाटतंय.
मागणं पण घ्या की थोडा हात. तुमच्या ह्याला जास्त आहे असं मला वाटतंय. ग्लव्सला.
ग्लव्सला राहिले, काळा कलर झाला की याचा. कानाला लागले, कानाला पुसायला आणा काहीतरी,
थांबा जरा, नाही लगेच काळ होत निघतं ते, लगेच घाबरताय.
पुसायला आणखी तर पुसू दे ना.
अहो नाही होत काळा लगेच. काय बाबा.
अरे लावून घ्यायचं सगळं मग.
अरे
घाबरतंय लय जीवाला.
काय जीवाला घाबरायचा काळ.
अहो काही काही इकडचं इथलचं घ्या, काढा की खालच्या बोटाचं तिथलं आणि लावा की कानावरती.
टाकलं लावून पांढरं काय लावत त्याला?
तिथं, हा तिथं लावा.
त्याला काय 5 मिनिटात
5 मिनिटात ताईने लावला वाटतं आधी.
शॅम्पू ना.
हा
मी नाही रे, तात्याने लावला होता. मी ती मेहंदी लावते, मी नाही लावत ती नुसती.
मित्रांनो आता पांढरं पांढरं झालेले.
ताते लावते ताते.
5 मिनिटं थांबूया.
मी सांगते रे.
पण मला ह्याच्यात एक गोष्ट आवडली नाही, ह्याच्यात ग्लव्स दिला नव्हता. अरे ग्लव्स काळ व्हायला लागलं बघा, कलर दाखवायला लागले.
हात काळा व्हायला, ग्लव्स नाही.
हात कुठं काळ होतंय?
हात काळा व्हायला लागलाय.
ग्लव्स काळं झालं.
दिसल तुम्हाला ग्लव्स काढला काय नेमकं प्रोसेस आहे.
हात कसं काय काळं होतं ग्लव्स घातलंय तरी?
ग्लव्स फाटलेले आहेत. फाटलाय तुमच्याकडे एवढं चळ.
माग राहिलाय, माग मानाच्या तिथं.
अरे बस का?
इथे इथे. हा घ्या थोडा खाली हात, खाली हात, खाली हात कसला. हा घ्या अजून त्या साईडने साईडने. हा पण ती शाईन तर आले पाहिजे सगळे केसांना.
काय काय गरज आहे, पांढरे ते काळं झालं पाहिजे फक्त.
अहो पण इथं फिरवा की हात जरा असं असं असं. हा ते हाताचं काढा सगळ्या ग्लव्सचं काढा की जरा.
ग्लव्स कुठं काढते
हाय की ते काढू म्हणजे ते राहिलेलं मेहंदी.
मित्रांनो, हे गणकय ग्लव्सच, ग्लव्स बोळ होती. चला हात धुवून घेऊ आधी,
<laughs>
हात धुवून येत. इथं नाही लागलं कुठं बाकी स्किनला,
लागलं इथं समोर सगळं.
कधी सांगायची.
<laughs>
मित्रांनो इथं बी काळं झालं जरा, काय आपल्याला काय अनुभव नाही याचा लावायचा, पहिल्यांदाच लावलंय. असं कुठं कुठं काळं झालंय ती ना, तुमचं सगळं लावून झाल्यावर जिथं जिथं काळं झालंय ते काढून घ्यायचं आपलं. ओके निघलं. अशा काही प्रकारे आहे.
15 मिनिटात हेअर कलर होते म्हणल्यानंतर ना काळा होणारच ना जास्त. अहो ते केसाचं पुसलं केस का ते इथं इथं इथलं निघलं ना काळ काळ.
हा राहू दे थोडं काही आता तिथं. थांब परत लावू, बस का?
हा.
ओके थोडंफार असू द्या, काळं झालं तर चालतंय, पण केस काळी झाली पाहिजे.
अहो
मित्रांनो आता 10 मिनिटं झालेली आहेत. जर बघू शकता तुम्ही काळं झालं का वाटतंय, पण जिथं जिथं कलर लागला तिथं वन पडल्यागत झालंय. तर धुया, त्यांनी तर अर्धा तास ठेवायला सांगितलं. हात बघा माझा, ते ग्लव्स घालून काय उपयोग नाही झाला, काळच झालं. ग्लव्स गांडका होता आमचा. चला धुया, बघूया 10 मिनिटात काय आहे. 30 मिनिटं ठेवायला सांगितले, जरा गडबड आहे मला. बघूया आता धुतो. ये इकडे. मित्रांनो आता धुया. काळा काळा पडतंय, शॅम्पू सारखंच पडतंय,
शॅम्पू काळा असतो का?
शॅम्पू सारखं फेस होतंय म्हणलं. सगळाच कलर निघतोय वाटतं दोन बाल,
मग आता कलर निघणार की सगळ्या दोन
पण केसात राहील का कलर?
केसात राहणार की.
मित्रांनो झालेले केस काळे कुळकुळीत झाले चांगले. <laughs> काम करतोय लागा, इकडे बघू शकता. इथं जी पांढरी होती ती पूर्ण काळी झाली कुळकुळीत 10 मिनिटातच. 15 रुपयात घरच्या घरी तुम्ही केस काळी करू शकता, ते पण 10 मिनिटात. तर त्यात ग्लव्स येत नाही. शॅम्पू हेअर कलर म्हणून घ्या तुम्ही, तर त्यात एक ग्लव्स येतो. पण ही एक्सपर्ट जी होतं 15 रुपयाला आलेलं ती पण चांगलं होतं, कारण कलर एक नंबर आलेला आहे. आणि इथं थोडं थोडं काळं राहिलेलं बघा माझ्याकडून इथं लागलेला कलर ते.
स्किनला पण थोडं थोडं झालेलं आहे. कान बघू शकता, कान काळा राहिलं आहे, कानाला लागलेलं माझ्याकडून. हे कॅमेरामॅननी सांगितलं नाही नीट पुसाय कानाचं, कान थोडा काळा झाला आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. तर मग तुम्ही ट्राय करून बघू शकता, एक नंबर आहे, मला तर आवडलं. 5 मिनिटात हेअर कलर, 5 मिनिटात नाही सॉरी 10 मिनिटात 15 रुपयात हेअर कलर. नाव्याकडे गेला तर 50 रुपये घेतो. मित्रांनो चांगला आहे हेअर कलर, फक्त तुम्ही लावताना जरा काळजी घ्या. काना बिना थोडे काळे झाले माझं, मी पहिल्यांदाच लावलेलं, आज ह्याच्या आधी काही कलरच नव्हता लावला. तर चला, तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की कलर करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना पांढऱ्या केसावाले.